संदीप शार्दूल आणि आपल्याला आज प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आपले रोहित तांबे, अं, महारा कोकण प्रतिनिधी अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार अर्पण करायचे.
आहेच रे बाबा मी. हो या मोरे, जा, जा, तुम्ही आहे मोरे मोरे अरे आहे ना तुम्ही यार, मी आम्ही सतत आहे, मी हजार वेळा असतोय मी.
तुम्ही चला ना, फोटो काढायला आहे थोडं. बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
नाही बांधायला, खालीच ठेवावं लागेल.
काय पाठी जावा ना, पाठी जावा.
छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा.
या ठिकाणी आपले वरिष्ठ जीवन भाऊ यांना विनंती करतो, त्यांनी दोन शब्द बोला.
सर्व महापुरुषांच्या विचारांना त्रिवार अभिवादन. ramabai ambedkar nagar युवा प्रतिष्ठान, युवा संकल्प प्रतिष्ठान तसेच ramabai ambedkar nagar वसाहतीमधील सर्व तमाम पक्ष संघटनेतील कार्यकर्ते, आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आज इथे उपस्थित आहेत. आमचे मित्र को कोकण प्रदेश विभाग अध्यक्ष आर पी आय दीपक भाऊ निकाळजेगट हे देखील इथे उपस्थित आहे. आमचे ज्येष्ठ नेते मामा चव्हाण, सर्व मित्र परिवार. बंधूंनो, आज आपण इथे आपला लोकराजा, लोकराजा या नावातच सगळं आलं. जसं रयतेचा राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना संबोधलं जातं, तसं ही लोक उपाधी लोकराजा म्हणून छत्रपती शाहू महाराजांना दिली गेली. असा हा लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा आज एकशे एक्कावन्नावा jayanti उत्सव नेहमीच प्रमाणे रमाबाई आंबेडकर नगरामध्ये साजरा होत आहे. बंधूंनो, बाबासाहेबांनी काही लोकांना आदर्श मानलं, त्यापैकी आपल्याला नेमके प्रतीक माहिती आहेत, जसं तथागत गौतम बुद्ध, संत कबीर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना त्यांनी आपलं गुरु मानलं आणि या प्रतीकांच्या समोर, यांना डोळ्यासमोर ठेवून त्यांनी रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीची सुरुवात केली. ही सुरुवात करत असताना त्यांची जी पायाभरणी झाली, पायाभरणी ती त्यांच्या वडिलांपासून झाली, म्हणजे रामजी बाबांपासून झाली. आणि रामजी बाबांना त्यांनी शिक्षण घेणं किती महत्त्वाचं आहे हे लहानपणीच रुजवलं. अन्याय, अत्याचार आणि सामाजिक आपली जी काही अवस्था होती ही बाबासाहेबांनी जी काही अनुभवली होती त्या अनुभवातून पुढे जात असताना खऱ्या अर्थाने त्यांना ज्या ज्या लोकांची साथ लाभली, ज्या ज्या लोकांच्या स्कॉलरशिपमधून त्यांना पुढे जाता आलं, स्वतःला तयार करता आलं, त्यापैकी एक मोठं नाव ज्याने या समाजाला सांगितलं की तुम्हाला तुमचा नेता मिळालाय, या समाजाला, या आजच्या बौद्ध आणि कालचा पूर्वाश्रमीचा मार या समाजाला सांगितलं, या राजाने सांगितलं की तुम्हाला आता तुमचा नेता मिळालाय. असा हा लोकराजा जो लोककल्याणाचं काम करत आला, समतेचं काम करत आला, बुद्ध, महात्मा फुले यांच्या विचारांवर काम करत आला, ज्यांनी समता मानली, ज्याने उच नीच भेद भेदाभेद ठेवला नाही, मी राजा तू रंक असा तो भेदाभेद न ठेवता प्रत्येकाला लिफ्टिंग करण्यासाठी म्हणजे प्रत्येकाला वर आणण्यासाठी काम केलं. आणि एक्कावन्न टक्के आज जसं आपल्याकडे आरक्षण आहे तसं त्या काळात पन्नास टक्के आरक्षणाची तरतूद त्यांच्या राज्यामध्ये त्यांनी केली. असा हा आरक्षणाचा जनक, जनतेच्या कल्याणाचं काम करणारा राजा म्हणून लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचं रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीमध्ये फार मोठं स्थान आहे. आणि रिपब्लिकन आंबेडकरी चळवळ ही या लोकरा या लोकराजाला सोडून कोणतीच चळवळ पुढे नेत नाही. जेव्हा आपले आदर्श असणाऱ्या या लोकराजाचा jayanti उत्सव साजरा करत असताना आपल्या समोर त्यांचा आदर्श, त्यांनी केलेल्या कार्याचा पाठपुरावा आपल्या समोर असला पाहिजे, आपण तो अंगीकृत केला पाहिजे आणि पुढील चळवळ गतिमान केली पाहिजे, एवढं बोलतो. आणि या माझ्या लोकराजाला त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांचं विनम्र अभिवादन करतो आणि सगळ्यांना या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. इथे थांबतो. जय हिंद.
रोहित तांबेजी आपल्याला
अखंड विश्वाला शांतीचा महान संदेश देणारे महाकारुणिक भगवान भगवान गौतम बुद्ध, या जम्बूद्वीपाचा राजा राजा सम्राट अशोक, तुम्हा आम्हा सर्वांचे कैवारी, या भारताचे दिग्विजय नेते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या त्रिरत्नांना या ठिकाणी नतमस्तक करतो. आज योगायोगाने का होईना या ठिकाणी म्हणजे आजचा दिवस चांगला आहे, त्याला भाग्य म्हणायचं असतं, ते भाग्य लागतं. तर हा जो योगायोग या आजच्या जयंतीनिमित्त, छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी जो आमचे स्थानिक कार्यकर्ते असतील, हुशार असतील, स्वर्गीय भालेराव मंडे यांनी जो नियोजन केलं, खरं तर आता जयंतीचा ट्रेंड हा सध्या सगळ्यात मोठा चालला आहे. आपण महापुरुषाची jayanti साजरी करणं हा इथल्या यथाकथित महारांचा आणि बौद्धांचा वारसा जो जपण्याचं काम आहे हे आपण करत आहोत वर्षानुवर्ष. म्हणजे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांची jayanti असेल, संभाजी महाराजांची jayanti असेल, जे महापुरुष मागाशी जीवन भालेराव साहेबांनी जे सांगितलं की ही परंपरा जपण्याचं काम, हा विचार जपण्याचं काम आपण आपल्या पिढीपासून चालत आलेलं आहे. म्हणजे लोकांना शिवाजी महाराज माहिती नव्हते, कमी अल्प, तेव्हापासून आमचे आजोबा पंजोबा आपल्या भाषणातून त्या गोष्टी पुढे आणत होते. आपला सगळा बहुजन समाज जो असेल या समाजाने हा ही जी संघर्षाची ज्योत आहे ही तेवत ठेवण्याचं जे काम केलेलं आहे. आज थोडंसं दुःख वाटतंय आणि थोडासा आनंद वाटतो. म्हणजे आज महाराजांची jayanti या mumbai सिटीमध्ये मोठ्या जल्लोषात साजरी करायला पाहिजे, हे भारत सरकारचं काम आहे. परंतु भारत सरकारचं काम देखील या समाजानेच करायचं आणि समाजाचं काम देखील या समाजानेच करायचं, तर तो ती आपली जबाबदारी आपण या ठिकाणी समजतो. बाबासाहेबांच्या जडणघडणीमध्ये असणारा जो काही सिंहाचा वाटा आहे आणि त्यांच्या नंतरची जी स्कॉलरशिप ज्याला शिष्यवृत्ती म्हणून म्हणतो, म्हणजे लोकशाहीमध्ये राजा नसतो पण लोकशाही मानणारा एक थोर राजा म्हणून आपण या ठिकाणी आज jayanti दिनी त्यांना खूप खूप अभिवादन करत असताना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. ही काय बोलण्याची वेळ नव्हे, परंतु दोन शब्दामध्ये का होईना मी जसं जमलं ते माझ्या पद्धतीनं शुभेच्छा देण्याचा प्रयत्न केला. आणि हा वारसा विनंती आहे सगळ्यांना की आपण अशाच पद्धतीनं पुढं चालू ठेवला पाहिजे. म्हणजे आज मला वाटतं mumbai मध्ये अगदी मोजण्याच्या टोकावर असणारी jayanti आज रमाबाई कॉलनीमध्ये साजरी होत आहे. म्हणजे अख्ख्या mumbai महाराष्ट्रामध्ये पण देखील नाहीये ना कुठं त्याचं शब्द अजून कुठे किंवा काही चर्चा. त्यामुळे हा वारसा हा आपला आपण कर्तृत्व समजतो, ते आपण करत राहिलं पाहिजे, एवढंच बोलतो. या ठिकाणी आजच्या जयंतीनिमित्त छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना या ठिकाणी अभिवादन करतो आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय रिपब्लिक.
या ठिकाणी मी आपल्या संघटनेचे सल्लागार अमोल विनंती आहे की त्यांनी दोन शब्द मांडा.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि आभाळाने नाकारलेल्या पंखांना गरुडाची झेप घ्यायला शिकवणारे भारतीय घटनेचा शिल्पकार, तुम्हा आम्हा सर्वांचा मायबाप, क्रांतीसूर्य, प्रज्ञासूर्य, विश्वरत्न, बोधिसत्व, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तसंच आज आपण ज्यांच्या जयंतीनिमित्त आज एकत्र जमलेलो आहोत ते राजश्री छत्रपती शाहू महाराज यांना विनम्र अभिवादन करतो. तसेच आज हा जयंतीचा संपूर्ण सोहळा हा छोटा खानी का होईना पण शॉर्ट नोटीसमध्ये युवा संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेला आहे. तर सर्वात प्रथम युवा संकल्प प्रतिष्ठानाचं आणि त्याचे अध्यक्ष म्हणून Hushar magade यांचं मनापासून आभार मानतो. माता ramabai ambedkar nagar असेल किंवा नगरातील सर्व रहिवासी असतील, या रहिवाशांनी हा रमाबाईचा इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे. या रमाबाईंनी शहीदांपासून तर आजपर्यंत आज तक जी काही पिढी आहे त्यांना फुले शाहू आंबेडकरीचा वारसा पुढे कसा न्यायचा हे ज्यावेळेस आमच्यासारख्या तरुणांना आमच्या हे ज्येष्ठ पॅन्थरच्या पासून आम्हाला कळतंय, त्याचा खरंच आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि एवढंच बोलेल की आमचा बाप जेव्हा शिकला, आमच्या बापाचा शिक्षणाचा ज्यांना आनंद झाला, त्या राजाने हत्तीवर बसून त्यांनी साखर वाटली, त्या राजाची jayanti आहे, त्याच्या त्याचा आनंद आम्हाला जास्त आहे. आणि त्याच राजाच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो आणि दोन शब्द बोलण्याची संधी दिली म्हणून आपल्या सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय महाराष्ट्र.
बोल कुणाल, अशा ठिकाणी बोलायचं.
माझी इच्छा आहे दादा, शुभेच्छा द्या दादा, शुभेच्छा द्या. कुणाल दादांना विनंती करतो त्यांनी दोन शब्द बोलले.
सर्वांना सविनय जय भीम. आज एक अशा राजाची jayanti आहे, अशा राजाचा वाढदिवस आहे. आज आपण आपल्या भाषेमध्ये बोलायला गेलं वाढदिवस आहे की ज्या राजाने राजाच्या कर्तृत्वाने म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कर्म होतं, छत्र छत्रपती शिवाजी महाराजांना जे आपण बोलायचो की नागरिकांच्या हिताचा राज राजा होता छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून छत्रपती शाहू महाराजांनी पाव पाऊल पाऊल खुणा त्यांनी पुढं पुढं गाठत नेले. आणि त्याचं जागतं उदाहरण म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याला शिक्षणाचं आरक्षण दिलं, त्याच्याचमध्ये इंग्रजांच्या ताब्यात असलेल्या देशामध्ये आपल्यासारख्या आपल्यासारख्या मागासवर्गीय लोकांना शिक्षणाचा अधिकार, खेळण्याचा, शिकण्याचा अधिकार देण्याचं प्राधान्य त्यांनी या इंग्रजांसमोर ठेवलं आणि इंग्रजांना लढत त्यांनी या बहुजनांचं कार्य करत गेले, ते म्हणजे बहुजनांच्या हिताचं कार्य करत गेले. ज्यावेळेस ब्राह्मणांचं चालायचं, पण त्या ज्यावेळेस म्हणजे शाहू महाराज जेव्हा हयात हयातीत असताना ब्राह्मणशाही चालू होते, त्या ब्राह्मणशाहीला झु न जुमानता राजाने बहुजनांचा विचार करून बहुजनांच्या हिताचे काम करत गेले. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की बहु त्या राजाने हिताचं काम केल्यामुळं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिकण्याची संधी मिळाली.
भरपूर ठिकाणी मोठे मोठे नावलौकिक करण्याचा त्यांना संधी मिळाली. त्याचा त्या कारणांमुळे आज आपण जे काही उभे आहोत ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे उभे आहोत. बाबासाहेबांना जी संधी मिळाली त्या महामानव म्हणजे आपले ते छत्रपती म्हणजे आपले शाहू महाराज आहेत. त्यांना आज त्यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना वंदन करतो आणि त्यांना सर्वांना छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
अध्यक्ष बोल ना.
सर्वांना जय भीम. सर्व महामानवांना त्रिवार वंदन करून युवा संघर्ष प्रतिष्ठान संस्थेचे दिवंगत नेते निलेशभाई आयवळे यांच्या स्मृतीला स्मरून या ठिकाणी आपण छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीसाठी या ठिकाणी आपण जमलो आहोत. बाबासाहेब म्हणाले होते की शाहू राजांची jayanti तुम्ही एखाद्या दिवाळी दसरा सणासारखी साजरी करा. पावसाळा आहे त्याच्यामुळं कदाचित आपला समाज jayanti साजरी करू शकत नाही आहे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये.
मोठ्या प्रमाणात.
पण जसं रोहितभाईंनी सांगितलं, जीवनभाऊंनी सांगितलं की कुठल्या पण महापुरुष असू द्या, बाबासाहेबांची शिकवण आम्हाला आहे की तुम्ही आपली जी जाती अंताची लढाई आहे ना, जाती अंताची लढाई जी आहे की हेच आपल्याला शिकवते की कोणाचा भेदभाव करू नका आणि आम्ही सर्वांना सामावून घेणारे आम्ही लोक आहोत. हेच या माध्यमातून आणि तेच कार्य जे शाहू महाराजांनी केलं, एक रुपये दंड लावणं, जो शिक जो सत्य शिक्षण केलं एक रुपये दंड लावणं असेल, आपल्या जे कांबळे होते त्यांचं जे हॉटेल आहे, हॉटेल हॉटेल चालू केलं आणि त्या ज्या त्यांच्या यांना प्रधानांना सांगितलं ते जाऊन यायचं जे काय केलं तर त्यांना पण एक रुपये दंड लावला होता. असे अनेक म्हणजे आतापर्यंत अनेक राजे झाले, अनेक थोर राजे होऊन गेले, सम्राट होऊन गेले, म्हणजे सम्राट आहेत, पण असा राजा झाला नाही की जो व्यवस्थेच्या विरोधावर वाचला, व्यवस्थेच्या छतावर नाचला आणि त्यांच्यावर टिकून उभा राहिला, त्यांना पर्यायी व्यवस्था उभी करून दाखवली. असा हा आपला लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांना यांच्या जयंतीनिमित्त मी देवावर वंदन करतो आणि आपल्या सर्वांना जयंती खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम. या ठिकाणी या ठिकाणी वसाहतीतील ज्येष्ठ नेते पॅन्थर डी एम चव्हाण मामा यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलून आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं.
महाकारुणिक तथागत संत कबीर, क्रांतीवीर ज्योतिबा फुले, क्रांतीसूर्य, भारतरत्न, या देशाचे विधाते, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या देशातल्या सर्व महापुरुषांना मी प्रथम अभिवादन करतो. आज या ठिकाणी युवा संकल्प प्रतिष्ठान यांच्या वतीने शाहू महाराजांची jayanti आज मोठ्या उत्साहात साजरी होते. खरं म्हणजे देशामध्ये अनेक जातीमध्ये, अनेक धर्मामध्ये, तरुणामध्ये वेगवेगळे विचार होत असतील, वेगवेगळ्या मार्गाने जात असतील, परंतु आमच्या समाजाचा तरुण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, फुलेंचे विचार, छत्रपती शाहू महाराजांचे विचार, शिवाजी महाराजांचे विचार हे रात्रंदिवस या विचाराचा घोष करतात. उद्या आपल्याला काय करायचं त्यासाठी नेहमी दक्ष राहतात. आता या महापुरुषावर बोलायचं म्हणजे आमचं जीवन जरी संपलं तरी आम्ही यांच्यावर एवढं बोलू शकत नाही, एवढं यांना महान कार्य केलेलं आहे. बोलावे तैसे चालावे त्याचे वंदावे पावले. अनेक राजाने आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी फॉर एव्हरी माइंड हा देश माझ्या ताब्यात असला पाहिजे, हा देश माझ्या पुढे झुकला पाहिजे. आज संपूर्ण जगामध्ये स्वतःसाठी लढणारे लोक आज एकमेकावर हल्ले करतात, परंतु या महाराष्ट्रातले जे राजे आहेत ते शाहू महाराज, ज्यांना आपल्या हयातीमध्ये कमी बोलले पण काम जास्त केलं. जिथून दुःख होतं, भगवंताने सांगितलं जिथून दुःख होतं ते मुळापासून उपटून टाका. ते तत्व शाहू महाराजांनी जे जे या समाजामध्ये दुःख होतं त्यांना आपल्या कर्तृत्वाने नष्ट केलेलं आहे. आणि आज बाबासाहेबांना त्या व्यक्तीने जे मदत केलेली आहे, मग दादा कर्म म्हणजे गायकवाड साहेब असेल, सयाजी गायकवाड साहेब, आपले शाहू महाराज असतील, अनेक लोकांनी बाबासाहेबांना पुढं आणण्यासाठी त्यांना आर्थिक मदत, कारण की त्यांना कळत होतं हा बहुजनाचा नेता, ह्या देशाचा नेता आज ना उद्या सूर्यासारखा चमकणार आहे.
सयाजीराव
आणि ते डोळ्यापुढे ठेवून त्यांना बाबासाहेबाला खूप मोठी मदत केलेली आहे. आणि त्या मदतीचा आज आम्हाला जो गर्व आहे, जे आम्हाला सुख आहे, आज आम्ही ज्या रुबाबामध्ये वावरतो ते त्याचं फलित आहे.
गर्व आहे.
आणि आपण जे तरुण एक सुविचार घेऊन महापुरुषाचा आदर्श मानून आपण जे कार्य छोट्या खाणे का होत नाही, पण तुम्ही जो विषय घेऊन जो कार्यक्रम राबवता हा क्रांतिकारी आहे. माणसं कमी जरी असले तरी विचार मोलाचे आहे. आप एक कवी म्हणतोय, बाबाच्या मताचे चार लोक असले त्यांच्या तलवारीची टोक न्यारी असते. तसं तुम्ही माझ्यासाठी अत्यंत प्रिय आहे आणि चांगल्या पुरुषांचे विचार घेऊन हळूहळू का होत नाही, नक्कीच येणाऱ्या पिढीला तुमच्या खांद्याची गरज भासणार आहे आणि तो गाडा तुम्हालाच ओढायचा आहे. आता आमचं तर काय पंच्याहत्तर झालंय, आम्ही किती दिवस जगून, परंतु आम्हाला एक स्वाभिमान वाटतो की या रमाबाईमध्ये आमचे खंदे कार्यकर्ते बाबासाहेबांची चळवळ मागं राहू देणार नाही, पुढे ने नेतील. या प्रसंगी मी जास्त न बोलता तिथं थांबतो आणि शाहू महाराजांना मी विनम्रपणे अभिवादन करतो, जय भीम करतो. धन्यवाद.
संघटनेचे प्रवक्ते अतुलभाई साळवे आणि राजभाई यांनी विनंती करतो, त्यांनी आभार.
या.
शेवट या.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. युवा संकल्प प्रतिष्ठान दिवंगत नेते संस्थापक निलेशभाई ऐवळे यांना मी अभिवादन करतो. आज छत्रपती शाहू महाराजांची एकशे एक्कावन्नावी jayanti आपण आज या ठिकाणी साजरी करतोय. छोटे गाणी असं पण jayanti आज आपल्या नगरामध्ये होतीये. शाहू राजाचं जे व्यक्तिमत्व आहे इथं सर्वांनीच आज या ठिकाणी मांडलं, त्यासाठी आणि माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला इथं आभार प्रदर्शनासाठी तुम्ही काही संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. आणि शाहू महाराजांचं कार्य हे पहाडासारखं खूप म्हणजे उंच उंच आहे की त्या काळात त्यांनी दाखवलं की समानता कशी असली पाहिजे. ज्या काळात मारामांगाची सावली कुणाला चालत नव्हती त्या काळात त्यांनी गंगाराम कांबळेला हॉटेल काढून सर्वांना चाय पाजायला लावला. ही समानता कशी असली पाहिजे ही शाहू महाराजांनी आपल्याला दाखवली या ठिकाणी. त्यानंतर त्यांनी म्हणजे अनेक असे की शिक्षणाचं महत्त्व कसं रुजलं पाहिजे हे शाहू महाराजांनी शिकवलं. जसं की भाईंनी सांगितलं की एक रुपया दंड लावायचा की ज्याचा पोरगा शाळेमध्ये शिकायला जात नाही त्याला एक रुपया दंड असेल, किंवा बाबासाहेबांना शिष्यवृत्ती देऊन अमेरिकेला शिक्षणासाठी जाणं असेल, बाबासाहेबांना मुकनायकाची प्रेस काढण्यासाठी शाहू महाराजांनी केलेली मदत असेल. बाबासाहेब मॅट्रिकची परीक्षा पास झाल्यानंतर कोल्हापुरात राजा हत्तीवर बसून साखर वाटतो की आज या महार समाजातला पोरगा मॅट्रिकची परीक्षा पहिल्यांदा या समाजातला कोणतरी मॅट्रिकची परीक्षा पास झाला, तो आनंद शाहू राजाला होतो. आणि शाहू राजा mumbai मध्ये पराळला आणि बाबासाहेबांना फेटा घालून, जरीचा फेटा घालून बाबासाहेबांचा सत्कार केला शाहू महाराजांनी. असं शाहू महाराज यांना मी आज त्यांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी विनम्र अभिवादन करतो व इथं आपण सर्वजण या ठिकाणी जमलात, सर्व पॅन्थर सर्वजण जमलात, सर्वांचे मी आभार मानतो संघटनेच्या वतीने आणि सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
क्या बात है.
आणि सर्वांना लाडू वाटण तोंड गोड करायचं आहे आणि या जयंतीचा उत्सव आपल्याला तोंड गोड करून साजरा करायचा आहे.
हुशार व्हायला मामा, हुशार व्हायला चारा.
हो हो, एक एक मिनिट थांबा ना भाई, एकच मिनिट. सर्वांना केलेलं आहे, पण तुमचं काय त्याच्यात व्यतिरिक्त करायचं ते तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन करावं असं त्यांचं इच्छा आहे. म्हणून तुम्हाला सूचना दिली की चौदा तारखेला, जुलै चौदाला त्यांचा वाढदिवस आहे, त्याच्या आधी आपल्याला काय नियोजन करता येईल ते आपण करावं. आणि त्याच पलीकडं अश्वजित सोनवणे आणि रोहित जगताप यांचाही वाढदिवस आहे, तर तो कुठे सेलिब्रेशन शहीद मध्ये चालू आहे, तर आपण इथून झाल्यावरती आपण तिथे जाऊ.
शहीद स्मारक
आज सव्वीस तारीख आहे.
असं ठीक आहे.
हो हो
अच्छा अच्छा अच्छा.
द्या,
माझी एक तुम्हाला विनंती आहे,
तारीख तारीख सांगा ना भाई.
बोला बोला.
बरं का, khandagle साहेब,
चौदा जुलै बोल ना.
नाही नाही आपण ती लावू होती. माझं काय म्हणणं आहे की आर पी आयने हा कार्यक्रम आखलेला आहे mumbai भर चार जिल्ह्यामध्ये. आठवले साहेबांनी सर्वांना आदेश दिलेले आहेत. परंतु ज्या वसाहतीमध्ये मी गेल्या बहात्तर पासून म्हणजे सत्तर पासून राहतो, ज्यांच्या ज्यांच्याबरोबर मी पन्नास पन्नास लोक आहोत,
भाई आकाश भाई.
एक आहोत, एकमेकाचा सन्मान करणारे लोक आहोत, हे लक्षात घेऊन आपण सर्वांनी एका एक बैठक घेऊ.
भाई, एकमेकांना भरवा ना. फोटो काढा, फोटो.
हे घ्या. घ्या हो. लय गरीब माणूस आहे. ओके.
कुठे घेणार वगैरे?
सुमेध शिंदे, एक ग्रुप फोटो घ्या, ग्रुप फोटो.
जाऊ.
या इकडे फोटो घ्या.
या या.
दीपक भैया, हो कुणाल भैया, पुढे राहू. तो खरा भाऊ या.
आकाश भाई, तुम्ही इकडे.
वाटलं का?
एक मिनिट.